आणि यानंतर वळूयात पुढच्या बातमीकडे. नागपूरमध्ये महिला कामगारांनी विराट मोर्चा काढला. आयटकच्या नेतृत्वाखालच्या मोर्चामुळे शहीद गोवारी उड्डाणपूल बंद करण्याची वेळ प्रशासनावर आली आहे. विधानभवनाजवळच्या 0 माईल टी पॉईंटवर दाखल झालेला हा मोर्चा आहे. या मोर्चामधनं रजत वशिष्ठ यांनी आढावा घेतला. प्रचंड मोठ्या संख्येनं सध्या महिला दिसत आहेत.
वर्ष 2023च्या विधिमंडळ हिवाळी अधिवेशनामध्ये मोर्चांचे सर्व रेकॉर्ड मोडले गेलेले आहे. मोठ्या संख्येने मोर्चे तर या अधिवेशनामध्ये आलेच, मात्र आज सर्वात मोठा मोर्चा All India Trade Union Congress म्हणजेच आयटकचा मोर्चा जो आहे तो विधिमंडळ जवळच्या 0 माईल या स्टॉपिंग पॉईंटवर येऊन धडकलेला आहे. आणि तुम्ही एका इमारतीवरून आम्ही तुम्हाला हे दृश्य दाखवतोय. तुम्ही दृश्यांमध्ये पाहू शकता की 0 माईल पासून व्हेरायटी चौकापर्यंतचा जो संपूर्ण भाग आहे या मोर्चातील महिलांनी व्यापलेला आहे आणि अजूनही मोठ्या संख्येने महिला जे आहेत ते 0 माईल आणि व्हेरायटी चौक दोन्ही बाजूला या स्थानावर येण्यासाठी बाहेरच्या बाजूला उभ्या आहेत, मात्र आतमध्ये जागा नाहीये, त्यामुळे त्यांना बाहेरच उभं राहावं लागत आहे. या 0 माईल ते व्हेरायटी चौकादरम्यानच्या दोन्ही बाजूच्या ज्या गल्ल्या आहेत त्या ठिकाणी पण महिला जे आहेत ते जमिनीवर बसून आहेत. All India Trade Union Congress म्हणजेच आयटकच्या नेतृत्वामध्ये हा जो मोर्चा निघालेला आहे, या मोर्चामध्ये मोठ्या संख्येने अंगणवाडी कर्मचारी का आशा गट प्रवर्तक, जे कंत्राटी आरोग्य कर्मचारी आहे यांच्यासह संघटित व असंघटित कामगार क्षेत्रातले वेगवेगळे जे काही संघटना आहेत त्या सहभागी झालेल्या आहेत. आणि प्रामुख्याने यांची जी मागणी आहे कामगार व कर्मचारी विरोधी कायदे रद्द करण्याची, अंगणवाडी कर्मचाऱ्यांना किमान 26,000 रुपये वेतन आणि मासिक पेन्शन देण्याची, सार्वजनिक संपत्ती व सार्वजनिक उद्योग यांचे जे खाजगीकरण केले जात आहे ते धोरण सरकारने मागे घ्यावं आणि 8 तासाच्या कामासाठी किमान वेतन जो आहे तो निश्चित करावा, अशा मागण्या घेऊन हा मोर्चा जो आहे तो आलेला आहे. मात्र आजचा जो मोर्चा आहे हा वर्ष 2023चा सर्वात मोठा मोर्चा म्हणावा लागेल. यापूर्वी या अधिवेशन काळामध्ये काँग्रेस पक्षाने शेतकऱ्यांच्या मुद्द्यावर तर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या रोहित पवार यांच्या नेतृत्वामध्येही तरुणांच्या प्रश्नावर मोर्चा काढण्यात आलेला होता. मात्र राजकीय पक्षांना जे जमलेलं नव्हतं तेवढ्या मोठ्या संख्येने या महिला जे आहेत ते महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत आणि मोर्चाचा आकार पाहून पोलिसांचे सर्व नियोजन जे आहेत ते आज फेल ठरतात की काय असंच म्हणावं लागेल. कारण या अधिवेशन काळामध्ये पहिल्यांदाच हा जो मार्ग आहे म्हणजेच सीताबर्डीचा जो उड्डाण पूल आहे तिथून तर रिझर्व्ह बँक चौकाकडे जाणारा जो मार्ग आहे या मार्गावरची वाहतूक पूर्णपणे बंद करावी लागलेली आहे. साधारणपणे मोठे मोर्चे जरी आले तरी पोलीस किमान अर्धा भाग जो आहे तो वाहतुकीसाठी खुला ठेवतात, मात्र आज संपूर्णपणे हा रस्ता जो आहे तो बंद करावा लागलेला आहे. त्यामुळे रिझर्व्ह बँक चौक किंवा कामठीच्या दिशेने येणारे आणि धंतोलीच्या रुग्णालयाकडे जाणाऱ्या अनेक ॲम्ब्युलन्सेस जे आहेत त्यांना मार्ग वगळून दुसऱ्या बाजूने जावं लागत आहे. त्यामुळे एक मोठा मोर्चा महिलांचा असंघटित कामगारांचा, अंगणवाडी सेविकांचा, आशा गट प्रवर्तकांचा विधान भवनावर धडकलेला आहे. आता सरकारने, शासनाने या ठिकाणी येऊन यांच्या मागण्या ऐकावा अशी त्यांची अपेक्षा आहे. कॅमेरामॅन अतुल हिरडेसह रजत वसिष्ठ, ABP Majha, 0 mile चौक, Nagpur.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.